आई वडिलांचे छत्र गमावलेल्या विद्यार्थ्यांना कडाक्याच्या थंडीच्या दिवसात उबदार स्वेटर मिळताच त्यांच्या चेहऱ्यावर फुलले हास्य. जय भारत, जय संविधान. मी प्रवीणकुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. प्रतिनिधी हेमचंद्र चिंदोटे यांनी दिलेल्या माहितीनुसार आई किंवा वडिलांचे छत्र गमावलेल्या विद्यार्थ्यांना दत्तक घेऊन त्यांना हिवाळ्याच्या थंडीपासून बचावासाठी उबदार स्वेटर प्रदान करण्याचा भावनिक कार्यक्रम जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाकोद येथे संपन्न झाला. उज्ज्वलकुमार म्हस्के या विद्यार्थीप्रिय शिक्षकाने हे सतरा विद्यार्थी दत्तक घेऊन या विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या उपस्थितीत स्वेटर वाटप केले. या सतरा विद्यार्थ्यांपैकी तेरा विद्यार्थी आई किंवा वडील यांचे छत्र गमावलेले असून चार विद्यार्थी आर्थिकदृष्ट्या कमकुवत परिस्थितीत आहेत. या प्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक रवींद्र आंबाडारे, प्रवीण आहिरराव, उत्तमराव बोंगाणे, अतुलकुमार वेळे, स्वप्नील पाटील, दैवशाला पाटील, मंगलाबाई घोगे, अनिता राजगुरू, गीता लहाने यांच्यासह विद्यार्थ्यांची उपस्थिती होती. उज्ज्वलकुमार म्हस्के सरांच्या या सामाजिक व संवेदनशील उपक्रमाचे उपस्थित शिक्षकांनी कौतुक केले. बहुसंख्य शिक्षकांनी या उपक्रमाप्रमाणे आपापल्या शाळेत असे विद्यार्थी दत्तक घेऊन त्यांना वर्षभर शैक्षणिक साहित्य पुरवल्यास जिल्हा परिषद शाळेची पटसंख्या वाढण्यास नक्कीच मदत होईल, असा या कार्यक्रमातून सर्वांना आशावाद व्यक्त केला. उबदार स्वेटर मिळाल्यामुळे विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर फुललेले हास्य हे अनमोल होते, हे मात्र नक्कीच.